नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, मी वंदना. दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. बजाजनगरमध्ये दिव्यांगांची मतदानासाठी जनजागरण रॅली. दिनांक 30 एप्रिल रोजी बजाजनगरमध्ये परिसरातील सर्व दिव्यांग बंधू भगिनींनी मतदान जनजागृतीसाठी भव्य अशी रॅली काढून स्वतः दिव्यांग 100% मतदानाचा हक्क बजावणार आहेत. तसेच समाजातील इतर लोकांना सुद्धा मतदान करण्यासाठी दिव्यांगांनी बजाजनगरमध्ये रॅली काढून समाजापुढे एक आदर्श निर्माण केला. दिव्यांग बांधवांच्या सायकली, 10 दिव्यांगांच्या चारचाकी स्कूटी व अनेक वाहन या रॅलीमध्ये सहभागी होते. ही रॅली जागृत हनुमान मंदिर बजाजनगर येथून निघून भाजी मंडई मार्गे त्रिमूर्ती चौक, हायटेक कॉलेज, महाराणा प्रताप येथे विसर्जित झाली. या रॅलीमध्ये खास उपस्थित समाज कल्याण अधिकारी दत्तात्रय वाघ उपस्थित होते. ते स्वतः रॅलीमध्ये सामील झाले. रॅलीच्या समारोपामध्ये दिव्यांगांच्या मतदानासाठी असलेल्या अडीअडचणी, दिव्यांगांचा 12D number form भरून घेणे व दिव्यांगाला मतदानासाठी सर्व सुखसुविधा देणे या सर्व गोष्टींची माहिती दत्ता वाकडे यांनी समाज कल्याण अधिकारी यांच्यासमोर मांडल्या. दत्तात्रय वाघ यांनी सर्व दिव्यांगांना मतदानासाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले व सर्वतोपरी ते मदत करतील. त्याचबरोबर बजाजनगर विभागातील असलेल्या मतदानासाठी नेमलेले BLO यांच्याशी त्यांनी संपर्क करून दिला. त्यांनी सर्व दिव्यांगांना शुभेच्छा दिल्या. सशक्त माणूस करू शकत नाही असे एक एवढे मोठे काम मतदान जनजागृतीचे आज बजाजनगरमध्ये दिव्यांगाने केले आहे. ही खूप अभिमानास्पद गोष्ट आहे, असे त्यांनी मनोगत व्यक्त केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पारसचंद साकला, दत्ता वाकडे, किशोर फेगडे, डॉक्टर संकपाळ, बद्रीनाथ लघाणे, दत्तू लघारे, शिवाजी दांगट, राजे एकनाथ कीर्तिकर यांनी गेल्या 2-3 दिवसापासून मेहनत घेतली. हा कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती समाज कल्याण अधिकारी दत्तात्रय वाघ, ज्योतिराम जाधव, गणेश आहेर, सुनीता हिवडे, शिवकन्या आशा सारडा, सरोजा भोसले, सुभाष पाईकवार, जैसल, दिलीप कदम साहेब, अडसूळ साहेब, विनोद पाटील, माणिक कुंभार, संजय फलटणे, शिवाजी राऊत शेलगावकर, प्रदीप माळी, दशरथ मात्रे, शिवानी वाकडे, मीरा घुमरे, रास्ते महाराज, उज्ज्वला फेगडे, सुनीता कदम, कोमल झिंगुर्डे, भंडारी साहेब नागखेडे, हर्षाली वाकडे, योगीराज तळेकर, सुनीता कदम तसेच बजाजनगर परिसरातील असंख्य दिव्यांग बांधवांची उपस्थितीत होती. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना व वेगवेगळ्या ग्रुपवर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाची आम्ही वाट पाहत आहोत. जय हिंद.